नमस्कार, मी dr.smitabora आणि आज आपण बोलणार आहोत एक फार लोकप्रिय पण तितकाच समज गैरसमज असलेला विषय म्हणजे नाडी परीक्षा. अनेकदा पेशंट येतात ओपीडीमध्ये आणि म्हणतात, डॉक्टर नाडी पहा आणि तुम्ही सांगा की मला काय त्रास होतोय ते. आता यात काही चुकीचं नाही, पण खरं बघायला गेलं तर आयुर्वेदात नाडी परीक्षा ही एकच निदानाची पद्धत नाहीये. तो एकच पॉइंट आहे. जसं की आपण ब्लड प्रेशर पाहतो, जीभ, डोळे पाहतो, तसंच नाडी पाहणं ती संपूर्ण डायग्नोस्टिक एक्झामिनेशन नाही, हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे. इथे आयुर्वेदातल्या अष्टविध परीक्षा तुम्हाला माहीत असायला हव्यात. म्हणजे रुग्णाच्या स्थितीचं परीक्षण करण्याचे आठ मुख्य आधार आहेत. नाडी, मलमूत्र, जिव्हा, शब्द, स्पर्श, दृक म्हणजे दृष्टी, नेत्र आणि आकार म्हणजे शरीर रचना. या सगळ्यांचा उल्लेख आयुर्वेदात एक फार छान श्लोकात आलेला आहे. नाडी, मलमूत्र, जिव्हा, शब्द, स्पर्शम, दृकाकृती, रोगिणाम अष्टविधा परीक्षा. याचा अर्थ आहे की एखाद्या रुग्णाचं निदान करताना या आठही पैलूंचा विचार करणं आवश्यक आहे. नाडी ही या आठ परीक्षांपैकी एक महत्वाची पण एकटी पुरेशी नसलेली परीक्षा आहे. उदाहरणार्थ नुसती नाडी पाहून पचनशक्ती, मलमूत्र, मानसिक स्थिती, दोषांची स्थिती याचा पूर्ण अंदाज येतोच असं नाही. नाडी परीक्षा हे एक स्किल आहे, पण संपूर्ण निदानाचा पर्याय नाही. नाडी परीक्षेचा इतिहास आपण पाहायला गेलो तर तो तुलनेनं उत्तरकालीन आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये अधिक आढळतो. चरक, सुश्रुत या प्राचीन संहितांमध्ये या परीक्षेला खूप महत्त्व दिलेलं नाही बरं का. नंतरच्या काळात विशेषतः दहाव्या शतकानंतर काही ग्रंथ आहेत, योगरत्नाकर आहेत किंवा नाडी तरंगिणी आहेत, असे अनेक ग्रंथ यावर लिहिले गेले आणि नाडीविज्ञान हा स्वतंत्र अभ्यासाचा एक विषय बनला. त्या काळी मला असं वाटतं की तपासणीची साधनं फार कमी उपलब्ध होती. अशा वेळी नाडी परीक्षेनं डॉक्टरला एक वैद्यांना एक अंदाज मिळवायला मदत केली असावी. यामागे शरीरशास्त्राचं, त्रिदोष सिद्धांतांचं ज्ञान होतं, कौशल्य होतं. नाडीच्या गतीवरून वात, पित्त, कफ यांचं प्राबल्य कळतंच. पण आज आपण एका वेगळ्या युगात आहोत. संशोधन खूप झालेलं आहे, डायग्नोस्टिक मशीन्स आहेत, रिपोर्ट्स आहेत. मग प्रश्न येतो की नाडी परीक्षा आज कितपत उपयोगी आहे आणि यावर संशोधन झालंय का? तर झालेलं आहे. विशेषतः भारत, श्रीलंका, दक्षिण कोरिया यावर यामध्ये काही अभ्यास झालेत. या संशोधनांमध्ये नाडी पल्स डायग्नोस्टिक मशीनद्वारे चेक केली गेली. काही ठिकाणी ए आय वापरून पल्स वेव्ह पॅटर्न मोजण्याचे सुद्धा प्रयोग झाले. पण अजूनही आधुनिक विज्ञानाच्या कसोटीवर ती सुसंगत आणि ठोस निष्कर्ष काढण्याइतपत प्रभावी सिद्ध झालेली नाहीये.
सी सी आर एस म्हणजे आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या संस्थेनं नाडीवरले काही अभ्यास प्रकाशित केलेत, पण अनेक अभ्यास किंवा संशोधन आहेत ते लहान प्रमाणावर आहेत, सीमित सॅम्पल साईजवर आहेत. त्यामुळे नाडी परीक्षा ही सॉलिड एव्हिडन्स बेस्ड डायग्नोसिस म्हणता येत नाही. अर्थात याचा अर्थ असा नाही की ती निरर्थक आहे. नाडी परीक्षा आजही अनुभवी वैद्यांच्या हातातलं एक प्रभावी साधन ठरू शकते, जर ती इतर परीक्षांबरोबर वापरली गेली तर. जसं रोगाचं स्वरूप, रुग्णाचा आहार विहार, त्याची प्रकृती, अग्नीचं बल, मानसिक स्थिती या सगळ्यांचा विचार करून जर नाडी पाहिली गेली तर त्याचा निदानामध्ये उपयोग होतो. कोणतंही शास्त्र असू दे, ते प्रवाही असावं लागतं. काळानुसार विकसित होणारं, नवीन माहिती आत्मसात करणारं, संशोधन, तंत्रज्ञान यांच्या आधारानं विकसित होणारं. आयुर्वेद सुद्धा याला अपवाद नाही. जेव्हा आपण आयुर्वेदात आधुनिक संशोधन, टेक्नॉलॉजी, डिजिटल डायग्नोस्टिक किंवा ए आय यांचा वापर करतो तेव्हा ते शास्त्र अधिक व्यापक बनायला फायदा होतो. म्हणूनच नाडी परीक्षेचा अभ्यास इतर वैज्ञानिक परीक्षांच्या बरोबरीनं केला गेला तर त्यामुळे आणखी चांगलं निदान करण्यासाठी वैद्यांना मदत मिळते आणि ज्यामुळे आयुर्वेदाला आधुनिक जीवनशैलीमध्ये आपलं स्थान सुद्धा टिकवता येतं. एक गंमत म्हणजे अनेक पेशंट आजही डॉक्टर नाडी पाहतात म्हणजे खरे आयुर्वेदिक डॉक्टर असा एक त्यांचा ठाम समज झालेला असतो. यातून कधी कधी वैद्यांवर एक नाहक दडपण येतं, कारण सगळ्यांनाच नुसत्या नाडीवरून सगळं काही सांगता येतच असं नाही. अर्थात ते कौशल्य आहे, अनुभव, सराव, अभ्यासातून हे वाढत जातं. तर थोडक्यात काय, नाडी परीक्षा ही आयुर्वेदिक निदान प्रक्रियेतला एक भाग आहे जिचा उपयोग आजही होतो, पण तो एकमेव उपाय नाही. आजच्या काळात आपल्याला आयुर्वेदाच्या संपूर्ण दृष्टिकोनातून याचा विचार करायला हवा, केवळ नाडीवर विसंबून नाही. कारण आयुर्वेद हे जीवनशास्त्र आहे आणि प्रत्येकाचं प्रत्येक रुग्णाचं जीवन वेगळं आहे, म्हणून निदान सुद्धा त्या त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून व्हायला हवं. त्यासाठी इतर परीक्षांबरोबर नाडी परीक्षा हा एक भाग झाला. तर मला वाटतं नाडी परीक्षेची खरी ओळख आणि त्याविषयीचे तुमचे समज, गैरसमज याविषयीच्या प्रश्नांची तुमची उत्तरं आजच्या व्हिडिओतून, आजच्या चर्चेतून मिळाली असतील अशी मला अपेक्षा आहे. तुमचे या संदर्भात काही अनुभव असतील, काही प्रतिसाद असतील, प्रश्न असतील तर ते अवश्य विचारा आणि या विषयावर आपण नक्की साधक बाधक चर्चा करण्यासाठी हे चॅनल ओपन आहे. तुम्हा सगळ्यांचा प्रतिसाद, पाठिंबा आहेच आणि म्हणूनच आपण असे नवनवीन विषय या चॅनलवर चर्चेला घेऊन येत असतो. आणखी कोणत्या विषयावर चर्चा करायला, माहिती घ्यायला तुम्हाला आवडेल हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा, म्हणजे आपला हा दुतर्फा संवाद चालू राहतो. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.